तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
गावात काहीतरी कार्यक्रम अजूनही चालूच आहे. दुपार झाली, आवाज अजून सुद्धा तिकडला येतोय थोडा थोडा. जेवण करून बसलेत झाडाच्या सावलीला. काय चालू आहे? Video editing
video editing चालू आहे. म्हणलं आता तुरी कापायच्या नाही, आराम करतोय तर आराम करत करत सुद्धा काहीतरी काम करावं म्हणून चालू आहे व्हिडिओ एडिटिंग. मग कसं झालं कालचं दत्त जयंतीचं?
का? चांगलं झालं की?
झालं का?
होय,
जेवणही केले ना तुम्ही परत?
जेवण केली. जेवण करताना लय भारी गंमत झाली काल.
काय काय?
काय झालं माहितीये का? मला आधी येऊन बसू द्या.
हां.
<clears throat> काय झालं माहितीये का?
हम्म.
जेवण कीर्तन झालं, देवाला फुलं टाकली आणि पुन्हा मग आरती झाली, कीर्तन झालं आणि माणसं जेवाय बसली.
हम्म. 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 हम्म.
माणसं जेवाय बसली, एका बाजूला बायांची पंगत, एका बाजूला पुरुषांची पंगत.
हम्म.
मग ती बाकीची जी असते ती का पुढं पुढं काय म्हणतात त्याला, वाढपी, नाही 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 नी, हा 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 नियोजन करणारी जी असते ती का, त्यांचं त्यांचं त्या कशाचं राड्यात होती.
वाढपी म्हणा किंवा नियोजनबद्ध का करणारे. हां, नियोजन करणारे. हां. हम्म.
मग ते स्पीकरवर नाहीत का देवाचं नाव घेत काय म्हणते ते वाटप चालू आहे तवर.
हा वा, होय होय. हां.
हां, तर त्या टायमाला काय झालं, तिथं कोणाचं लक्षच नाही.
हम्म. हम्म.
माणसं बाया आपल्या असे पंतरवाळ्या सगळे वाढून झालेल्या आहेत त्या, आणि त्या पंतरवाळ्याकडे उगाच बघत बसल्या त्या सगळ्या बायका.
बघत बसले ते. जेवण सगळं वाढलंय, सगळं तयार आहे.
वाढून झालतं, हां सगळं तयार आहे, आणि पुरुष मंडळी उठायला लागली जेवून.
बर. जेवण करून उठायला लागले. होय होय. हां हां
<laughs> बाया वाट बघत बसल्या त्या कशाची.
हां.
तर आता हे करते ती आधी ही प्रार्थना करते ती ना, हां, तर ती प्रार्थना कोणीच नाही.
प्रार्थना म्हणते ते. हां
मग अचानक जी असते ती का ती म्हणणारी माईकवर ती प्रार्थना पहिल्यांदा पुढं आणि मग बाकीची सगळे मागं म्हणते ती.
हां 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 हां
तसं माईकवर म्हणणारी हरे राम हरे राम सुरुवात केली.
हां.
आणि सुरुवात केली आणि माणसांकडे बघितलं, आणला का तुम्ही चालू केलंय.
<laughs>
<laughs> माणसं उठायला लागली.
अगं मग कधी व्हायचं?
<laughs>
बायांचा जीव चालला असेल तर जेवणाकडे बघून भात आमटी भाजी.
अहो गडी उठला आधी, बायांनाच का नाव ठेवताय? उठ, जेवायचं होत आलत माणसांचं सगळ्या.
गड्यांचं बरोबर आहे ना मग. पटकन जेवण करून घ्यायचं, घरला जायचं, थंडी गारट्याचा दिवस आहे तर. हा बसते का हरे राम हरे राम म्हणत म्हणत म्हणत.
अहो <laughs> प्रत्यक्षात मला इतकं हसायला आलतं ना रात्री, लय हसायला आलतं.
हां
<laughs>
जाऊ दे.
अन्न पोटात गेलं ना, पोटाचा अग्नी विझला ना, तीच खरी तिथं सगळा परमार्थ तिथं झाला.
नाही, खरंच कोणाची चूक नव्हती. इकडे काय म्हणते ती पाळणा चालू होता हो.
हां, पाळणा बी चालू होता देवळाला.
पाळणा चालू होता. मग त्याच्यामध्ये मग त्यांना वाटलं की आता कोण म्हणतंय काय नाही, मग घ्या आपलं उरकून, असं झालं. चांगलं झालं देवदर्शन ही मस्त झालं, कार्यक्रम छान झाला, सप्ताह होता.
चांगलं झालं, सगळं चांगलं.
आई तात्या रोज तिथंच होती. तुम्ही रोज पाया पडून येत होता, येऊन जाऊन मीच गेली नाही रोज.
तिथं रोज. हां, मी काय तिथं माझं कसं आहे बरं का, तुम्हाला मी खरं खरं सांगतो, आवर्जून जाऊन दत्त मंदिरात पाया पडावा असं काय नाही मला. माझ्या मनामध्ये दत्त महाराज आहेत. मी जरी डोळं झाकलं ना तरी मला असं वाटतं की दत्त महाराज माझ्या आतमध्ये आहेत आणि हीच माझी भक्ती आहे फक्त. ह्याच्या पलीकडे मला काय नाही. तुम्हाला मी खोटं सांगत नाही. मी कधी गाणगापूरला गेलोय, नारळ घेतलाय, फोडलाय असं कधीच नाही. आता तुम्ही म्हणसाल काय चिकाट माणूस आहे, पण मला जे वाटतं ते मी करतो.
मनापासून दर्शन घ्या,
मला असं वाटतं की महाराजांना नारळाची गरजच नाही, त्याच्यामुळे मी नारळ फोडत नाही. हां, आईनं आवर्जून सांगितलं ना, दाद्या जा देवाला नारळ फोडून ये, तर मग मी तिने सांगितलंय तर सगळं घेणार, उदबत्ती, हळद कुकू, तुला सांगतो खडीसाखर घेणार, नारळ घेणार, फोडणार पिडणार, मस्तपैकी येणार देणार.
कारण ती आईची आज्ञा पाळायची.
आईची आज्ञा पाळायची तिथं. हां, पण माझं म्हणणं, मी जर कधी देवाला गेलो कुठल्या, आता समजा मी गेलो गाणगापूरला, गाणगापूरला तर मी कधीच नारळ फोडत नाही.
हां, पण देवांना फक्त भक्ती पाहिजे.
देव भक्तीचा भोकेला बस,
तेलात वातीमध्ये तेल घालणं हे आमचं असतं.
एवढंच फक्त करायचं. तिथंच आहे भक्ती, प्रेम, देवाविषयी प्रेम पाहिजे फक्त बस, बाकी काय नाही.
मी आली वरच्या हरभऱ्याच्या रानात. आपल्याला ह्या रानातला पाणी हरभऱ्याला जास्त होते, त्यामुळे ह्यातला वाल बंद करायचा आहे आणि खालचा वाल चालू करून हिरीवरची मोटर चालू करायची. खालचा वाल चालूच आहे, पण रिटर्न वाल जरा जास्त सोडायचा हिरीत पाणी, कारण ड्रीपवर पाणी बसत नाही. सगळं अर्धा एकरावर पाणी सगळं बसत नाही. आणि ह्याच्यावर सोडायचं म्हणजे की आता ह्याला पिवळा व्हायला लागला. ही काय असं हरभरा पिवळा व्हायला लागला, तांबडी तांबडी पानं दिसते का बघा तुम्हाला. त्याच्यामुळं ह्याच्यावरचं पाणी आता बंद करायचं. बघा असं होते, जळून जाते. आणि ही वायाच गेलं, ती रोप पूर्ण वायाच गेलं, ती जळून जाते. आता पाणी जास्त झाले की इकडल्या तर भागात बघा किती झालाय तसा, सगळा हरभरा वाया गेला. पण पाणी जी दिलं ती ह्याच्यातली कुठली कुठली ज्वारी होती कुठं कुठं ती चांगलं आलं हिरवाट.
तर कोपऱ्यात आपल्या तुरीच्या आणि हरभऱ्याच्या कोपऱ्यात इथं वाल आहे, ती बंद करून टाकायचा. इथला वाल बंद केला की वरी पाणी येत नाही. आता ही काय एका हाताने फिरत नाही.
बरं तुम्ही गायींना पाणी पाजून घ्या. हो तर मी चालू आता मोटर चालू करायला. मोटर चालू करायची गव्हावर, गहू गार करून घ्यायचं आता. परत पाणी त्याला लई दिवस लागायचं नाही, म्हणजे देऊन टाकायचं पाणी सगळं. खरं कशी पळती तुम्हाला दिसणार नाही आता. माम्याचा लई कालवा उठलाय, त्याला वाटतं रोज रिकामं सोडावं मला. <laughs> मोटर चालू करू. मोटर चालू केली आणि आता मी चाललोय गावात क्षितिजला आणायला. त्याला आणायचं ती ये म्हणून मागायला लागलाय माझ्या. ए जाऊ का मग, पाणी घेऊन येतो येताना. तर मी चाललो आता परत तुरी कापायला आणि क्षितिजला घेतलंय मदतीला. त्याला काय कापायला लावणार नाही मी, त्याला फक्त म्हणणार आहे तुरी गोळा करून दे मला. गोळा म्हणजे शेंड गोळा करून दे. कुठवर आले तिकडून कापत बघ की. आ नाही नाही तिथं नाही लाईन, हिकडून हिकडून आलोय रे मी, हिकडून आलो. ये तिथे इळा बी टाकलेला आहे मी आणि तिथनं परत जेवायला गेलो मी. होतंय उरकतंय आपल्याला. नाही ओ हितवर आलोय रे, हिकडून चाललोय तिकडं. ओके झाड ही इळा इथं टाकलाय मी. तर आता लागू कामाला. आणली का चिकटपट्टी? बरं झालं, कात्री बी आणली. काय झालंय बोटाला फोड आलाय आणि ती इळा धरला गेले सलाय लागले, वरनं चिकटपट्टी लावावं लागते आणि मग चिकटपट्टी लावली की त्या जागेला आगा उठत नाही. घ्या इकडे चला. का बसवते तू? बसवा.
दोघा दोघाचं काम चालू झालं गडे इकडं.
फास्ट उरकलं गेलं का? दोघा दोघांनी केलं मग काय
ते काय करतोय, फक्त धरून बसतोय.
अगं तेवढं तेवढं माझं निम्म काम हलकं होतंय ना.
येडा मारायचं बंद पडतंय.
हा तेवढं मारायचं बंद होतंय. काना काना कापलं की झालं. हे असं गोळा करून दिलं की माझं कामच झालं की नाही.
ए शेंगा पाडू नको रे खाली.
सांगा नाही पडत.
झाली ही लाईन आली की कडाला दोन चार.
एक लाईन अर्ध्यातनं लिंबूनीपासून आणि हे पूर्ण.
कोणाला हात करतोय? सूर्याला?
हम्म.
येऊ नको तोंडावर आहे ना.
सोड.
आणि सकाळ सकाळी लवकर ऊन पड, लवकर ऊन पड कोण म्हणतं?
थंड का परत वाढली रे लय मोठी.
10 वर गेलं टेम्परेचर.
आपलं इथलं ना. सोड सोड.
हम्म. लगबग लगबग चांगली चालू आहे.
उरकतं का नाही? खान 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 खान. आम्ही अर्ध्या पाऊण तासातच आलो इकडं.
होय का?
होय
माझं बी झालं सगळं चेक करून.
झालं का?
हा,
बरोबर गेलती का ग तू?
परत नाही गेली.
हरभऱ्यात हरभऱ्यात कसं काय हरभऱ्यात?
गेलती की. पिवळा पडायला लागलाय.
वरचा तिकडली वरची लाईन बी बास पाणी आता त्याला.
हा, बास केलं. ड्रिप मग वाल नाही बंद करून आली.
बरं केलं. लय पाणी देऊन उपयोग नाही. मरणाची थंड बी पडली.
थंड बी हाय लय. थंड असतेच की.
आणि गेल्या गेल्या वर्षी एवढी थंड नव्हती का? हा,
गेल्या वर्षी थंडी नाही, आपल्याला पाऊस नाही.
गेल्या वर्षी पाऊस नव्हता आपल्याला,
यंदा पाऊस नाही हो. गेल्या वर्षी होता, पण गेल्या वर्षी बी एवढा नव्हताच, पण यंदापेक्षा बरा होता म्हणावं लागेल.
होता का? होय का?
हां, झाली कडेला गेली वळ बघता बघता. पाणी आणू का?
वळ आणली बघू तर कडला आणली. तिकडच्या कडला बाटली आहे का? का तिकडच्या कडला जायचं आता?
आण नाही, आणते की मी. तुम्हाला कसं सोपं.
काय करायचं बाबू? आण नाही तर मग आण.
संपलं असेल पाणी.
आणतावर आमची दोन चार झाडं होती.
पाणी संपलं?
हा, संपलं असेल त्यातलं.
बरं बरं, मग
मग आता थोडं पेलोय आम्ही.
मी घरनं आणते मग.
चालतंय बाबू. हात बघ तुझा. बाप्याचा हात आताच माझ्यापेक्षा मोठा झालाय. हे बघ, हे बघ, असं रुंद पण आहे, मोठा पण आहे.
नाही.
आता शिकतो 9वीला आहे.
<laughs>
10वी, 11वी, 12वी. 12वीत मुलगा गेल्यावर 12 6 18, 18 ते 21 वर्षापर्यंत उंची वाढते. तोवर बापू लिंबाला. मग मी बापूला, ए बापू अरे खांद्यावर गेला का मला, खांद्यावर गे. बापू वरनं आता उचललं मला, हे लिंबाला जाईल नाही. आईला किती वाढतंय कोणास ठाऊक. एखादं वाढतं किती बी मोठं होतं आहे का नाही? आता तुला मग मग औषध बुटकं व्हायचं देऊ का?
नग नग नग
थोडासा अजून बुटका हो ना, असा एवढा, असा एवढा एवढा, म्हणजे अजून 3-4 वर्षात तू परत एवढा वाढतोय.
नग.
हा नको म्हणतोय
आणि त्याचं औषध निघले नाही.
काय देऊ का?
नाही नाही निघलं.
नाही ना, पण मी दिलेलं औषध खाणार का?
नाही निघलं.
अरे पण मी बुटकं व्हायचं औषध दिलेलं तर तू खाणार का?
नाही.
हा आ बघा
खाट. हा हा.
एवढी उंची तुझी कमी करतो.
हा.
चल बघा बघा, आतल्या मनानं होय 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 म्हणतोय, पण आतमध्ये त्याला इच्छा नाही बुटकं व्हायची.
हा. बघ. नाही ना, बघ.
बाप्या तू परत जर बुटका झाला तुला महिन्यातच कळल दादा अरे उंची कमी झाली, पण मग सगळं औषध खावं लागणार आहे तुला.
बघ.
ए हारला हारला, तोंडावर दिसतंय तुझ्या, तोंडावर दिसतंय तुझ्या, अरे तोंडावर दिसतंय तुझ्या.
अय बघ, हारला काय? आ. नाही. <laughs> नाही.
हा बरं जाऊ दे, तुला तुझी इच्छा आहे का बुटकं व्हायची?
नाही.
हा मग द्यायचं दे सोडून.
हा दादा का नाही म्हणा, दादा का नाही औषध नाही का नाही बुटकं कसं होईल माणूस आता?
लहानपणापासून यांच्या असले गप्पा आहेत बरं का, लहानपणापासून. उगं बारक्या लेकरांनी काहीतरी बोलत बसाय. ती एक बारकाय, तुम्ही काय बारकाय बाई?
आम्ही बारकच आहे.
<laughs> बुटकं व्हायचं औषध कुणी तर खाईल का बुटकं व्हायचं औषध? <laughs> गमतीशीरच आहे तुम्ही.
चला एवढी वेळ लावायची आता, एवढी वेळ लावू
आणि सुट्टी
सुट्टी करतो बस.
बापू किती बाकलाय अरे बापू.
मग तीच म्हणतोय मी, ही वाक उंच वाढायला लागला असा, परत असा होणार बाब्या, परत असा म्हातारपणी, म्हणजे लिंबाचं झाड एवढा उंच
बाय.
पुन्हा असा वाकणार. म्हणून तू थोडं बुटकं पाहिजे रे. आ नको ग. मग तू लय मोठा जर झाला, नाग कसा असतो नाग, असा सरळ नसतो, त्याला आज वाकावं लागतं.
नाही, बाय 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 गप.
बरं चला हे बास. तर आपली पात लागली आणि आपण आज जेवढं काम ठरवलं होतं करायचं तेवढं झाले. तर एवढी तूर कापली बघा आपण, समोर दिसते तुम्हाला, आणि इकडं आहे अजून, म्हणजे अर्धा एकर तूर आपण कापले, अजून 1.5 एकर तूर आहे म्हणायचं अजून आपली. तर 3च दिवस आपण काम केलं, आजचा तिसरा दिवस आहे ना, तिसरं म्हणजे 3 दिवसात आपल्याला अर्धा एकर तूर झाली. अजून 3 ते 4 दिवसात एकर होतोय, म्हणजे 7 दिवसाला एकर धरला तर 14 दिवसाची दोन्हीच्या दोन्ही एकर काहीच ठेवत नाही आम्ही. 14, 12 बी 13 बी, मध्ये आधी कामं निघते ती बाहेर कुठं जावं लागतं. तर काम बऱ्यापैकी उरकतंय आपल्याला, आपण करू शकतो आणि करणारच. गट्टू गुड बॉय. गट्टू जरा आमचा मांगारलाय, थोडा कुचमला आहे, पण इकडे चपल्या सोडल्या होत्या मी, चपल्या घालू आता आणि बास करू आता. व्हायला काय अजून टाईम लय आहे, अजून दिवस आहे, पण काय होतं बरं का, लय बी वडावड केली कामाची की मग परत अंगदुख, त्याच्यापेक्षा ओढून ओढून हिसका बसते ना हाताला, हात दुखतो, त्याच्यामुळं म्हणलं नको, रोज जेवढं ठरवलं तेवढंच करायचं. बाकीची तशी कामं आहेत तीच आपल्याला, आता बाकीची कामं करू, गायींचं बघू आता.